छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
राजे शिवछत्रपती उत्सव समिती दोन हजार पंचवीस यावर्षी चार दिवस कार्यक्रमांचे आयोजन केले होते आणि आज आपल्या शिवाजी महाराजांच्या जयंती. आज सकाळी आपल्या मावळ तालुक्यातील शिवभक्त जे लांबून आपल्या इकडे गडावरतून जे ज्योत घेऊन येतात, त्यांचं आपण वडगावमध्ये थाटामाटात असं स्वागत करत असतो. लायन्स क्लबच्या वतीने आपण त्यांचं स्वागत हार घालून करत असतो.
मावळ येथील राजे शिव छत्रपती जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस. खरं म्हणजे हा महोत्सव आपल्या प्रत्येकांच्या मनात रुजलेला, भिजलेला आणि अतिशय दा- आनंदाने उत्साह करणारा हा सण आहे. सण म्हणण्यापेक्षा आपलं दैवत जे आहे अं, राजे शिव छत्रपती यांचा उत्सव आपण गेले अनेक वर्ष, म्हणजे पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळापासून आपण इथं करत आहोत. पहिल्या उत्सवाचं स्वरूप एक दिवसाचं होतं. हळूहळू तो उत्सव वाढत वाढत आता तीन दिवस, चार दिवस असा उत्सव आपण साजरा करतोय. आणि ह्या उत्सवामध्ये अनेक कार्यक्रम आपण आयोजित केलेले असतात. त्या कार्यक्रमाच्या आधारे आपण प्रबोधन त्या गावकऱ्यांना किंबहुना नागरिकांना प्रबोधन करत असतो आणि.
MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.